बातमी आहे नारायणगाव वारुळवाडी येथून. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या ठिकाणी स्वर्गीय रामचंदजी बाबेल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने कृषी महर्षी पुरस्कार ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहेर यांना जे एम आर टीचे प्रमुख जे के सोलंकी साहेब यांच्या हस्ते देण्यात आला. त्याचप्रमाणे विज्ञान प्रेरणा हा पुरस्कार मेडिकल डायरेक्टरचे सर्व उपचार आश्रम उरळी कांचनचे अभिषेक देवीकर सर यांना देण्यात आला. त्याचप्रमाणे प्राध्यापक, कवी, लेखक व पत्रकार राजेंद्र कुमार शेळके यांना ज्ञानप्रेरणा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच जीवनगौरव, समाज प्रेरणा व ज्ञानप्रेरणा पुरस्कार असे विविध पुरस्कार यावर्षी स्वर्गीय रामचंदजी बाबेल ट्रस्टच्या वतीने देण्यात आले. त्याचबरोबर कविता शास्त्रज्ञांच्या आणि कविता जाणीवांच्या या दोन पुस्तकांचे ई बुक कवितांचे ऑनलाईन प्रकाशन मान्यवर व्यक्तींच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास ग्रामोन्नती मंडळाचे पदाधिकारी प्रकाश मामा पाटे, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहेर, जे एम आर टीचे प्रमुख जे के सोलंकी साहेब, ट्रस्टचे अध्यक्ष जे सी कटारिया, राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटक सचिव माया कटारिया आणि समर्थ रुरल एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त वल्लभ शेळके सर उपस्थित होते. हे पुरस्काराचे अठरावे वर्ष असून अतिशय शानदार पद्धतीने ट्रस्टच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमानंतर सर्व मान्यवरांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रुपाली मुत्था यांनी केले. या कार्यक्रमासाठी सर्व स्तरातील मान्यवर व्यक्ती, महिला वर्ग व पत्रकार बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके व कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
नमस्कार. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या ठिकाणी स्वर्गीय रामचंदजी बाबेल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने कृषी महर्षी पुरस्कार ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष माननीय अनिल तात्या मेहर यांना आदरणीय जे के सोळंकी साहेब यांच्या हस्ते देण्यात आला. त्याचप्रमाणे विज्ञान प्रेरणा हा पुरस्कार मेडिकल डायरेक्टर, निसर्गोपचार आश्रम उरळी कांचन चे आदरणीय श्री अभिषेक देवीकर सर यांना देण्यात आला. त्याचप्रमाणे समाज प्रेरणा, ज्ञान प्रेरणा आणि जीवन गौरव पुरस्कार असे विविध पुरस्कार यावर्षी स्वर्गीय रामचंदजी बाबेल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने देण्यात आले. त्याचबरोबर कविता शास्त्रज्ञांच्या आणि कविता जाणीवांच्या या दोन पुस्तकांचं ई बुक आदरणीय प्रकाश मामा पाटे, वरिष्ठ वित्तीय अधिकारी डॉक्टर जे के सोळंकी साहेब, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष माननीय अनिल तात्या मेहर, ट्रस्टचे अध्यक्ष जे सी कटारिया, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संघटक सचिव सौ माया कटारिया आणि समर्थ रुरल एज्युकेशनल इन्स्टिट्यूटचे विश्वस्त वल्लभ शेळके सर उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातील शिक्षकांना आणि समाजकार्य करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात आला. हे पुरस्काराचे अठरावे वर्ष असून अतिशय शानदार पद्धतीने आणि वेगळ्या स्वरूपामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन स्वर्गीय रामचंदजी बाबेल चॅरिटेबल ट्रस्टने केलं होतं. मी आलेल्या सर्व मान्यवरांचं बाबेल ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
स्वर्गीय रामचंद्र बाबेल ट्रस्ट धोलवट यांच्यामार्फत ग्रामोन्नती मंडळाच्या गुरुवर्य राप सबनीस महाविद्यालयामध्ये काम करणारे विज्ञान विषयाचे शिक्षक, ज्यांना वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत आणि जे खरंच विद्यार्थ्यांसाठी आणि समाजासाठी फार मोठं काम करतायत, असे रतिलाल बाबेल सर, आदरणीय रतिलाल बाबेल सर, त्यांच्या तीन दोन कविता संग्रहाचं प्रकाशन आज झालेलं आहे. त्यासोबतच या ट्रस्टच्या मार्फत दिले जाणारे पुरस्कारसुद्धा आज समाजामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या लोकांना दिले गेलेले आहेत. हे सगळे सन्मानार्थी आणि सरांनी केलेलं काम या दोन गोष्टी समाजासाठी अतिशय कल्याणकारी आणि उपयुक्त आहेत. याच्यासाठी बाबेल कुटुंबाचं, आदरणीय बाबेल सर आणि सौ बाबेल मॅडम या दाम्पत्याचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. अशा सोहळ्याचा भाग होता आलं याचा सुद्धा मला खूप अभिमान आहे आणि आनंद आहे. अशाच प्रकारची उत्तरोत्तर प्रगती आणि वेगवेगळे उपक्रम बाबेल ट्रस्ट मार्फत सर आणि मॅडम घेतील अशी मला आशा आहे.
स्वर्गीय रामचंद्रजी बाबेल यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून दरवर्षी दिले जाणारे विविध क्षेत्रातील विविध मान्यवरांना एक गुणवत्तापूर्ण पुरस्कार याही वर्षी अनेक मान्यवर व्यक्तींना जाहीर झालेले आहेत आणि त्याचा पुरस्कार वितरण सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. स्वर्गीय रामचंद्र बाबेल ट्रस्ट याच्यातनं जे मुख्य प्रवर्तक या ट्रस्टचे आहेत कटेरिया सर, पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय रतिलालजी बाबेल सर जे जुन्नर नव्हे तर महाराष्ट्रातील एक विज्ञान क्षेत्रात असेल, अध्यात्म क्षेत्रात असेल किंवा विज्ञानपूर्ण असं काम ते त्या शिक्षण क्षेत्रात करत असताना त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून एक आपल्यासारखे जे वेगवेगळे शिक्षक आहेत की ज्यांना आत्तापर्यंत अशा प्रकारचं कर्तृत्व गौरव कधी झालेलं नसेल असे शिक्षक निवडून, अशा मान्यवर व्यक्ती निवडून त्यांचा सन्मान करण्याचा सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला आहे. बाबेल सर नेहमीच वैविध्य उप पूर्ण उपक्रम साजरे करण्यासाठी, राबवण्यासाठी अग्रेसर असतात आणि विज्ञानामध्ये जुन्नर तालुका विज्ञान अध्यापक संघ असेल, महाराष्ट्र विज्ञान अध्यापक संघ असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून ते अतिशय उत्कृष्ट काम करतात आणि पुरस्कार सोहळ्याच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील लोकांनी या क्षेत्रात केलेल्या कार्याचा गौरव करण्याचे एक प्रकारे त्यांच्या गौरवाला पावती देण्याचं कामही त्यांच्या माध्यमातून पुरस्कृत होते. हे खूप मोठं कौतुकास्पद आहे.
बाबेल ट्रस्ट यांच्या वतीने दिले जाणारे पुरस्कार यावर्षी आदरणीय अनिल तात्या मेहर यांना कृषी महर्षी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे उरळी कांचन येथील निसर्गोपचार केंद्राचे देवीकर, डॉक्टर देवीकर यांनाही समाज प्रेरणा हा पुरस्कार देण्यात आला. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रात आणि विज्ञान अध्यापक संघाच्या कार्यात अतिशय मोलाचं काम करणारे राजुरी येथील विज्ञान शिक्षक तानाजी वामन यांना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर जीवन गौरव पुरस्काराने गौरवण्यात आले. या ट्रस्टचं जे काम आहे ते आदरणीय बाबेल सर यांच्या मार्गदर्शनाने आणि जे सी कटारिया यांच्या अध्यक्षतेखाली अतिशय चांगल्या रीतीने चाललेलं आहे. अठरा वर्ष अविरत काम करणारे हे ट्रस्ट अतिशय उल्लेखनीय असं काम करतायत. त्यांना त्यांच्या भावी भविष्यकाळातील कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त.